पुकारलेलं आहे. नेमकं या आंदोलनामागचं कारण काय, काय तुमच्या मागण्या आहेत?
गेले 2 वर्षापासून आम्ही सतत माननीय त्यावेळचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याशी त्यांच्या बंगल्यावरती चर्चा केली होती की आमच्या सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे द्यावी. सह्याद्रीवरती 2-3 वेळा मिटिंगा झाल्या, त्यामध्येही आम्ही मागणी केली की आम्हाला मालकी हक्काची घरे मिळाली पाहिजे. कारण असं आहे की ह्या लोकांनी कोरोनामध्ये चांगलं काम केलेलं होतं. कुठेही देशावरती संकट आलं तरी सफाई कामगार धावून जातो आणि या सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे मिळाली पाहिजे. आणि त्याप्रमाणे आमच्या मागण्याचा विचार केला. ज्यावेळी बाबू गेनू इमारत 27 सप्टेंबर 2013 साली कोसळली आणि 69 आमचे कामगार मृत्युमुखी पडले, त्यावेळी आमचे कैलासवासी नेते शरदराव यांनी आयुक्तांना विनंती केली की आमच्या ज्या 46च्या कॉलनी आहेत महापालिका वसाहती सफाई कामगारांच्या, त्या अतिशय वाईट स्थितीमध्ये आहेत, त्या कधी कोसळू शकतील आणि त्या तुम्ही बांधल्या पाहिजे. आणि त्याला चालना दिल्यानंतर 2015 सालापासून बजेटमध्ये प्रोव्हिजन केली आणि आजच्या घडीला 14,000 घरं ही बांधून मिळत आहेत. पण ती बांधताय सगळे 25 माळ्याचे टॉवर्स आहेत, फक्त राजवाडकर स्ट्रीट फक्त 4 माळ्याचे आहे, कारण बाजूला नेव्हीचे असल्यामुळे जागा, आणि ती 25 माळ्याची असल्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी देशमुख सरकार होतं, विलासराव देशमुख सरकार, 2008 साली त्यांनी निर्णय घेतलेला होता की महापालिका आपल्या जमिनीमध्ये जर डेव्हलप करत असेल तर त्याच्यातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेद्वारे 50% मालकी हक्काची घरं तर 50% ही सर्व्हिस क्वार्टर्स. आज जी 14,000 घरं बांधतायत, सिद्धार्थनगर बापटीरोडला 2 टॉवर्समध्ये लोक राहायला गेलेले आहेत. अतिशय प्रगतीपथावरती काम चालू आहे. शीशमहलचं काम जोरात चालू आहे. बकरी अड्ड्याचं बिल्डिंग तयार झालेली आहे. गोरेगावला जे मिठानगर आहे तिथंही बिल्डिंग तयार झालेले आहेत. बोरिवलीला तयार झालेले आहेत आणि अशा घाटकोपरला तयार झालेले आहेत. आमची मागणी एकच आहे, जी 14,000 जी घरं बांधून मिळत आहेत त्या घरांपैकी 29,718 कामगार आहेत, ज्याच्यामध्ये कोरोनामध्ये आमचे सफाई कामगार जास्त बळी गेले. तुम्ही झोपडपट्टी रस्त्यावर बांधली त्याला मोफत घरं दिली जातात, रोड वाइंडिंगमध्ये लोकांना घरं दिली जात आहेत. तर आमचं म्हणणं आहे की सफाई कामगारांच्या 3-3 पिढ्या घाणीमध्ये बर्बाद झालेल्या आहेत, TB कॅन्सरने मेलेले आहेत आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजेत, ही आमची मागणी आहे. या संदर्भात आम्ही ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनाही निवेदन आम्ही दिलेलं आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी आताचे नगरविकास खात्याचे मंत्री शिंदे साहेब यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की आज जो हा मॉब दिसतोय तुम्हाला आझाद मैदानामध्ये अतिशय त्रासलेला लोक आहेत कामगार, तर त्यांना ती मालकी हक्काची घरं मिळावी, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की लाड पाहिजे जे वारसा हक्काची जी नोकरी मध्यंतरी, परंतु औरंगाबाद खंडपीठाने 24 जुलैला 59 जाती ज्या महाराष्ट्रातल्या त्यांना देण्याचं कबूल केलं आणि त्याच्यानंतर 8 जानेवारीला जे ओपनचे लोक होते, OBC होते, NTVJचे होते, मुस्लिम होते, आम्ही मागणी केली होती कोर्टाला की कुठल्याही जाती धर्माचा असू दे, ज्यांना घाणकाम भत्ता मिळतो त्या सगळ्या लोकांना लाडपागे दिली पाहिजे आणि ती आमची मागणी ही माननीय कोर्टाने, औरंगाबाद कोर्टाने मान्य केली. फक्त त्याची अंमलबजावणी तातडीने करा ह्यासाठी सुद्धा आज आम्ही ह्या मोर्चाला आलेलो आहोत.
कुठेतरी नगरसेवक नाहीये तर त्यामुळे हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते लांबलं गेलं असं दिसून येत आहे का आणि सरकारसमोर दुर्लक्ष होतंय असं वाटतं का?
हे बघा, जर नगरसेवक असते, जर बॉडी असते ह्या ठिकाणी निवडून आलेले म्हणजे महापौर, विरोधी पक्षनेता, तर निश्चितपणे त्याला चालना मिळाली असती. आमचं म्हणणं आहे की सरकारने ह्याच्यामध्ये जातीने लक्ष घालावेत. हा गरीब कामगार आहे, घाणीमध्ये पिचलेला आहे, त्याला न्याय द्यावा ही आमची मागणी आहे. मुंबई महापालिकेने अस्तित्वात आल्यापासून महापालिकेने कधीही कर्ज काढलेलं नाही आणि जी काय आता भांडवली कामं जी काढलेली आहेत करोड रुपयाची, आम्हाला ही भीती आहे की उद्या जर भांडवली कामं काढली, त्याच्यामध्ये पैसा गेला, जर बँकेचं जर काही हजार कोटी जर लोन काढलं तर आमच्या कामगारांना वेळेवर पगार मिळणार नाही, ही आम्हाला भीती आहे. म्हणून आमच्या ती भांडवली कामे थांबवा आणि महापालिका कामगारांना वाचवा ही आमची भूमिका आहे. जर का सरकारने ह्याची दाद घेतली नाही तर आम्हाला रस्त्यावरती लढाई करावी लागेल आणि आम्ही ते निश्चितपणे लढाई ती करणार आहोत.